तिलक वर्माची टी ट्वेंटीमध्ये ऐतिहासिक कामगिरी, असं करणारा ठरला पहिला भारतीय. तर तिलक वर्माने दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्याच टी ट्वेंटी सामन्यात एका विक्रमाची नोंद केली आहे. आतापर्यंत भारताच्या कोणत्याही फलंदाजाला अशी कामगिरी करता आली नाही, त्यामुळे तिलक वर्मासाठी ही कामगिरी खास ठरली आहे. कटकच्या बाराबती स्टेडियममध्ये तिलक वर्माने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध चार धावा करताच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एक हजार धावाचा टप्पा पूर्ण केला आहे. यासह पंचवीस वर्षाच्या आत टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये हजार धावा करणारा पहिला भारतीय तिलक वर्मा ठरलेला आहे. तिलक वर्माने तेवीस वर्षे आणि एकतीस दिवसांचा असताना ही कामगिरी केली आहे. त्याने चौतीस डावात हजार धावा पूर्ण केल्या आहेत. यापूर्वी हा विक्रम अभिषेक शर्माच्या नावावर होता. त्याने पंचवीस वर्षे असताना ही कामगिरी केली होती. तिलक वर्मा टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात एक हजार धावा करणारा तेरावा भारतीय ठरला आहे. तर टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये हजार धावा वेगाने करणारा पाचवा भारतीय आहे. या यादीत विराट कोहली पहिल्या स्थानावर आहे. त्याने सत्तावीस डावात हा आकडा गाठला आहे. अभिषेक शर्मा अठ्ठावीस डावासह दुसऱ्या स्थानावर आहे. तिलक वर्मा या सामन्यात काही खास करू शकला नाही. त्याने या डावात बत्तीस चेंडूचा सामना केला आणि फक्त सव्वीस धावा केल्या. या दरम्यान त्याने दोन चौकार आणि एक षटकार मारला. तर सर्वात कमी वयात हजार धावा करणारा तिलक वर्मा हा पहिला भारतीय खेळाडू ठरलेला आहे. तिलक वर्माच्या नावावरती हा ऐतिहासिक विक्रम झालेला आहे.